नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण vangyache kaap बनवणार आहोत. तर कसं बनवायचे चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण एक चमचा हळद घेतलेली आहे. त्यातच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट घेणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. त्यातच आपण धनेपूड घेणार आहे एक चमचा. थोडंसं जिरा पावडर घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊ. आणि असे vangyache kaap कापून घेतलेले आहेत. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. असा मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मसाला छान एकजीव झालेला आहे. आता vangyache kaap आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व वांग्याला असे चिकटलं पाहिजे. तर आपण एक मोठं भरताचं वांगं घेतलेलं, त्याच्यात अशा दहा ते बारा फोडी झालेल्या आहेत. तर सर्व फोडींना आपण असंच लावून घ्यायचं आणि त्याला मॅरिनेट करून आपण दहा ते पंधरा मिनटं छान असं मुरू द्यायचं. तर दहा ते पंधरा मिनटं छान असं मुरू दिलं का नाही तर आतपर्यंत लाल तिखट, हळद सर्व मसाले असे आतपर्यंत जातात आणि ते खूप छान लागतात. तर लाल तिखट आपलं घाटी मसाला आहे म्हणून त्यात काही गरम मसाल्याची जरूरत नाही. आता छान मसाला लावून झालेला आहे. आता दहा मिनटं आपण त्याला तसंच ठेवणार आहे. तर छान असे चोळून घ्यायचं म्हणजे छान आतपर्यंत मुरलं जातं. तर दहा मिनटं आपण झाकून ठेवलं, त्याच्या आतपर्यंत मसाला मुरतो ना, मग आपण त्याला छान असं भाजलं का नाही तर आपण त्याला वरण भात किंवा खिचडी म्हणा तोंडी लावायला खूप छान लागतं, कुरकुरीत एकदम. तर छान असं मुरायला ठेवूया. कमीत कमी आठ ते दहा काप झालेले, छोटंच वांगं होतं, एवढं मोठं पण नव्हतं. आता आपण कोटिंग करायसाठी तांदळाचं पीठ, रवा, यात लाल तिखट, थोडंसं मीठ, हळद, धना पावडर टाकून घेतलेली आहे. ती छान अशी वांग्याला लावून घेऊ. छान कोटिंग करून घ्यायचं म्हणजे जेव्हा आपण तेलात तळू ना त्याला तर छान कुरकुरीत होतं आहे. आणि वरण भातासोबत तर vangyache kaap खूपच छान लागतात. तर छान असे कोटिंग करून झालेले आहेत. आता आपण एक तवा ठेवूया. तव्यात तेल गरम करायला ठेवू. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झाले. आता एक एक करून आपण vangyache kaap सोडून घेऊ. वांगं जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा कापलेलं नाही.
तर छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं. एक बाजू छान भाजली गेली की दुसरी बाजू आपण त्याला पलटून घेऊ. तर अजून दोन मिनटं खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे. तर छान असे खरपूस भाजून रेडी झालेले आहेत आणि छान असे क्रंची भाजलेले आहेत. आता आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. त्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण सेम तळून घ्यायचे. तळून म्हणजे तेलात भाजून घ्यायचे. छान असा त्याचा क्रंचीपणा आलेला आहे. तर जेवढे बसतील ना तव्यात तेवढेच टाकून घ्यायचे, जास्त टाकायचे नाही. तर सेम पद्धतीने ती सुद्धा दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे आणि छान भाजले की त्याला पण आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर खूपच छान असे आपले क्रंची vangyache kaap ready झालेले आहेत. खूपच टेस्टी लागतात, भाताबरोबर तर खूप छान लागतात. तर व्हिडिओ कसा आवडला ते नक्की नक्की सांगायला विसरू नका आणि कसे झालेले काम काम vangyache kaap ते सुद्धा सांगायला विसरू नका. डाळ भाताबरोबर तर खूप छान लागतात. तर एकदा नक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर खूपच टेस्टी आणि झणझणीत असे आपले vangyache kaap ready झालेले आहेत. धन्यवाद.